नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. ना आम्ही आलेलो आहे चर्चगेटला. चर्चगेटला आलेलो आहे म्हणजे खास कारण असं आहे की आपल्या आपल्या क्रिकेटची ओपनिंग ही दसऱ्याला असते, पण यावर्षी खूप लेट झाला. तर ह्यावर्षी बारा तारखेच्या बारा तारखेला आले आहे ओपनिंग, कारण कामानिमित्त सर्व थोडेसे बिझी होते, त्याच्यामुळे ओपनिंग करायला थोडंसं लेट झाला. पण आता बारा तारखेला रविवारच्या दिवशी ओपनिंगची तयारी चालू होणार आहे ओव्हल मैदानाला. तर दरवर्षीप्रमाणे आमची ओपनिंग चालू होत असते थाटामाटात, एकदम मस्तपैकी. सर्व क्रिकेटची मुलं वगैरे आलेली असतात, नवीन नवीन मुलं आहेत आता क्रिकेट खेळण्यासाठी येत येत असतात. आणि आता नवीन भरती झाली आहे मुलांची, जे यंग जनरेशन आहेत, काही तरुण मुलं आहेत. आता आम्ही थोडं जुनं झालेलो आहेत, म्हणजे भरपूर वर्ष खेळतो आहे, तर नवीन मुलांना संधी भेटायला पाहिजे ना, त्यासाठी आम्ही थोडंसं क्रिकेट कमी केलं. तर आता बघूया ओव्हल मैदानाला कशा प्रकारे ओपनिंगची तयारी चालू होत आहे. ते व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता व्हिडिओमध्ये थेट राहा तुम्ही. आपला काय माया माया पण खूप दिवसांनी आलो आहे. आम्ही काल म्हणजे कॉलवरती वार्ता केली, म्हणजे कॉल केला होता मायाने की आता उद्या आपण जाऊया क्रिकेट खेळण्यासाठी, म्हणजे क्रिकेटची ओपनिंगसाठी. तर मी बोललो जाऊया, पहिला दिवस आहे, बघूया कशा प्रकारे मुलं ओपनिंग करतायत आणि कशा प्रकारे क्रिकेट क्रिकेट खेळत आहेत ते आपल्याला थोडंसं माहिती पडेल. तर माया पुढे चालला आहे ट्रेनमध्ये, आताच उतरलो चर्चगेटला, आता मैदानच्या दिशेने चाललेलो आहे, मैदानच्या दिशेने चाललेलो आहे. माया आपला आता क्रिकेट क्रिकेट चालू करण्यासाठी आपण जात आहोत, तर खूप दिवसांनी जात आहोत ना.
होय होय.
आता मैदान बघूया कशा प्रकारे आहे. आता म्हणजे एक वर्ष झाला असेल आम्ही गेलोच ना मैदानमध्ये, कारण मॅचेस विरारला वगैरे होत असतात, टुर्नामेंट असतात ते, कारण ओव्हल मैदानाला खूप गर्दी असते, त्याच्यामुळे इकडे तिकडे मॅचेस चालूच असतात. चला तर आपण निघूया इकडे, पुढे क्रॉस करूया रोड. ओव्हल मैदान आहे, रविवारच्या दिवशी एकदम भरलेलं असतं, मुलांनी सर्व कामाला जा कामाला जाणारी जे हप्ताभर असतात मुलं, ते संडेला इथे एकत्र भेटतात आणि हाच तो मैदान आहे की एकत्र भेटण्याची संधी भेटते मुलांना रविवारच्या दिवशी क्रिकेट निमित्त. कारण मुलं सर्व तुम्हाला ओव्हल मैदानात दिसणार, क्रिकेटची जी मुलं असतात ती. काही लोक जेवून निघतात, काही लोक जेवून नाही निघत, असेच निघतात. क्रिकेट बोलला क्रिकेट बोलला तर तुम्हाला वेळ आहे एक, आपल्याला लागणारं थोडं वेळ आहे, ते ते वेळ सुटल्यामध्ये सुटणार नाही. ते माणसाची वय झाली तरी ते सुटणार नाही क्रिकेट, असं आहे ते. मुलं पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या गावच्या, रायगड तालुक्याची जेवढी मुलं आहेत ती इथे ओव्हल मैदानाला तुम्हाला पाहायला भेटतात. बघा समोरच समोरच ओपनिंग चालू आहे, त्यांनी आजच ओपनिंग केलेलं आहे. ओपनिंग चालू करतायत मुलं. म्हणजे वेगवेगळ्या गावची मुलं येतात आणि आपले जे क्रिकेट टीम असते ती म्हणजे दसऱ्यानंतर ओपनिंगला सुरुवात होते, तसं ओपनिंग करून सुरुवातीला तयार म्हणजे सुरुवात करतात क्रिकेट हंगामाची. म्हणजे नंतर मग राऊंड वगैरे एकदा पूजा वगैरे झाली का मग राऊंड वगैरे टाकायची सुरुवात होते. आम्ही पहिलं दोन हजार सहाला मी जेव्हा क्रिकेट स्टार्ट केलं, आपली जर्नी स्टार्ट केली, ती म्हणजे ते मैदान आझाद मैदान होतं. आझाद मैदानला तुम्ही पाहायला गेलात तर मुलं शंभरची मॅच खेळायचे, कारण हे टुर्नामेंट वगैरे भरायचे त्यावेळी नव्हतं. ओव्हल मैदानाला कोण नसायचं, आझाद मैदानाला असायचे सर्वजण. तेव्हा सहा ओव्हरच्या मॅचेस व्हायच्या, आता तीन ओव्हरच्या मॅचेस होत आहेत. म्हणजे भरपूर काही चेंज झालं पाहायला गेला तर. आता तीन ओव्हरीमध्ये साठ रन सत्तर रन मारतात, त्यावेळी सहा ओव्हरीला पन्नास रन रन पन्नास रन मारायचे, असं होतं. खूप ब फ बदल झालेला आहे आता क्रिकेटमध्ये. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, सकाळपासून गर्दी आहे. ते सहा वाजल्यापासून जसं आपलं हे गेट जे ओव्हल मैदानचं ओपन होतं तसं गर्दी व्हायला स्टार्ट होते. को कोणी सकाळपासून येतात, को कोणी दुपारपासून येतात, असं आहे. आता जे टुर्नामेंट चालू होणार आहे त्याच्यानंतर ते सकाळपासूनच चालू होणार, ते संध्याकाळ पाच वाजेपर्यंत टुर्नामेंट असतं. टायमिंग पाच लास्ट असतो. हे बघा, मुलं बघू शकता तुम्ही. ते इथे एवढं आहे ना, भीती वाटते की बॉल कुणाचा पकडताय तुम्ही ते पण आपल्याला माहिती पडत नाही, अशी गर्दी असते. कारण हे ओपन ग्राउंड नाही, म्हणजे सर्व मिक्स मुलं असतात, त्याच्यामुळं वेगवेगळ्या गावची पोरं आहेत सर्व. आंबोलीची टीम इथे मीटिंग चालू आहे त्यांची. हे सर्व मुलं बघा आलेली आहेत इथे, सर्व मंडळी इकडं केंगोल गावचे आहेत. हे आपली टीम आहे इथे, सर्व मंडळी आल्या आहेत. नवा चेहरा पण आहे इथे दिसते.
थोड्या थोड्यात पूजेला सुरुवात होईल. थोड्या थोड्यात आता त्यांचं एकदम ठीक मस्त तुमच्या आशीर्वादाने खूप वर्षानंतर, म्हणजे एक वर्षानंतर
कसं आहे, खूप दिवसानंतर, खूप नंतर, खूप वर्षानंतर नवीन सुरुवात,
आता बोला पुन्हा एकदा जोशामध्ये.
सामने सामने आजूबाजू.
दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये जास्त आमच्या टीमनी कप मारलेले आहे, आता थोडंसं कमी झालेलं आहे.
आता सुरुवात, नवीन हंगामा.
नवीन सुरुवात पुन्हा एकदा जोशामध्ये.
चांगली माणसं आणि चांगलं ठेव उठवा बसवा गेलो ना गावी.
आपल्या सर्वात जुना खेळाडू म्हणजे आपले संदीप तांबिटकर, टीमचा आधार, एक आधारस्तंभ. Old is gold, gold आहे तो केंगवल टीमचा. बस.
बॉल कुठे आहे रे? Ball ball. अरे तोच तर केतनला तो सांगितला बॉल घेऊन ये, तो आहे राकेश. हॅलो, जरा ओपनिंग काय बॉल घेऊन जा तो आम्हाला अगोदर तर सांग ना. मर मी तिकडे आम्ही झाला आम्ही जातो ओपनिंग. येऊ तो आता तो काय गेलाय कधी
हे फोन कशाला लावतोस कोणाला? येतो टायमिंग दिली
एकदम आलेला ठेव पण
बोल.
आणि त्याला मोठा लावू काय बॅटिंग ये लावता.
त्याला मोठा लाव. हा.
मी बघलो येडे माणूस.
बॅटिंग बिटिंग चांगली लागू दे.
<laughs>
बॅटला लाव, बॅटला लाव, अशी कर ना. स्वस्तिक काढ.
स्वस्तिक का?
स्वस्तिक ह्याच्यात ना तेवढं होल्ड करायला लागेल.
अरे हा बाई, इथं आहे, इकडे आहे. अरे आम्ही पण इथं आलो तेव्हा बघितला पोरा गेली.
हे देवा महादेवा कालोंबा बाय सदस्य पाठीराखा, आम्ही सुरुवात करत आहे. काय आमच्या पाठीवर काय सागर पाठीवर एकविरा तुझ्या माफी कर आणि मुलांना चांगले यश बरकत दे. आणि ह्या वर्षामध्ये काळंबादेवी क्रिकेट संघ कल्याण तालुक्यामध्ये चारच्या ह्याच्यामध्ये आले पाहिजे असं सर्वांना यश बरकत दे.
अरे अरे महादेव, यांना आपल्या महादेव महादेव देवाला आपल्या मानसलेला आहे आपल्या मित्रांनी. आणि काळंबा देवीला पण आपल्या काळंबा देवीला आपल्या मनसलेला आहे आणि महादेव देवाला पण मनसलेला आहे. आपली गावची देवी काळंबा माता आपल्या सदैव आपल्या पाठीशी असते, अशीच पाठीशी राहू दे आपल्या आणि आपल्या मुलांना पुढे जाऊ दे, यशस्वी होऊ दे त्या क्रिकेटमध्ये. आपल्या काळंबा मातेचा सदैव आपल्या पाठीशी आशीर्वाद असतो आणि त्याच्यामुळे आपली चांगली कामगिरी होते मातेचा आशीर्वाद असल्यामुळे. आणि आपल्या महादेव देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव असतो.
तो काय मनस्वी लागेवाला माफ करून देईल. ये येत नाही ये येत नाही, खपवायलाच लागेल तुला.
काळंबादेवी क्रिकेट संघाचे सिनियर खेळाडूचं आगमन झालेलं आहे. केतन बांशे आलेले आहेत आपले. थोडेसे लेट झाले त्यांना.
हे उठा हे.
आपले हजेरी लावलेली आहे त्यांनी.
चला हे उभं राहा सर्वांनी, फोटो पाठवू एक. ए
असं की चालू आहे.
ठीक आहे, जा जा उभं राहा. हे पुढे या.
आणि टाक कॅमेरावरती टाक.
हा बाहेर आहे. ए मामा, ए होय, तिकडून ये, मागून ये.
हे बघा, इथं रील होत आहे, रील करतायत मुलं.
मागून मागून चालत ये. आणि इकडे या, पुढे या, पुढे इथं.
कट करता येईल पाहिजे.
हे असे उभे राहिले सर्वांनी, असे असे असे. हे तू थोडा पाठी ये. हा हा काय एवढा पाटील?
राजा माणूस बघा मध्ये उभा केला, राजा माणूस आहे तो. पाटणं येणार राजा माणूस.
हा ये ये.
ये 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 ये, वा काय काय हो,
कॅमेरावरती.
काय बात है, क्या बात है.
आबा, अ- असा नको फेकू, असा नको आबा, असा.
जरा रील मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, ते टी शर्ट जे कॅमेऱ्यावरती फेकायचं होतं चुकून खाली फेकलं.
एक दोन तीन स्टार्ट.
पुन्हा एकदा रील स्टार्ट. गाव गावाला त्याला आंबे काढायला, आंबे पाडायला सांगितलं, लगेच आंबे पाडेल.
वरून कॅमेरावरती येऊ दे.
हा, गावचे आंबे लगेच पाडायला येतात आंब्याचे, कुणाचे पण असतील तर. पण इथे कॅमेऱ्यावरती त्याला टी शर्ट फेकता येत नाही. गावचे आंबे काढायला सांगितलं, लगेच काढेल आंब. सर्व आपली मंडळी, क्रिकेट मंडळी ही बसलेली आहे सर्व. काही विषय असतात ते बोलावे लागतात इथे. म्हणजे नियोजन कशा प्रकारे आपल्या वर्षाचे करायचं, दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आपलं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे ते या दोन शब्द बोलावे लागणार इथे. आणि ह्या वर्षाचा म्हणजे पंचवीस सव्वीसचा कॅप्टन कोण असणार आहे ते आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे.
काळंबादेवी क्रिकेट संघाची दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या नवीन हंगामाचे आज आपण शुभारंभ केला आहे आणि त्यासाठी आपल्या पूर्ण क्रिकेट संघाला आपण शुभेच्छा देण्यासाठी आलो. मला वाटतं हा वर्ष आपल्यासाठी म्हणजे सर्वांनी चांगली मेहनत घ्या, सर्व काय व्यवस्थित सर्वांना सांभाळून क्रिकेट खेळा. क्रिकेट क्रिकेटच्या ह्याच्यातच खेळत असतो आणि आपण ह्या हंगामासाठी काय कोकण आपण दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या क्रिकेटच्या हंगामासाठी आपण आपल्या संघाचा एक फुल कॅप्टन, आपल्या संघाचा डावखुरा फलंदाज श्री आकाश मांडवकर याची पूर्ण संघाच्या वतीने आपण एक कॅप्टन म्हणून फेर निवड करतोय. आणि त्याने मागील दोन तीन वर्ष आपल्या संघाला चांगलं यश मिळवून दिलेलं आहे आणि त्याच्या स- याच्या नेतृत्वाखाली आपण दोन हजार पंचवीस आणि सव्वीस पुन्हा एकदा संघाने त्याच्या जबाबदारी टाकून कॅप्टन म्हणून त्याची नियुक्ती करत आहोत.
कारण एवढ्या वर्षामध्ये तिसऱ्यांदा संधी आपल्या कॅप्टन कुलला भेटलेली आहे.
त्याचप्रमाणे
चांगल्या प्रकारे संधी भेटलेली आहे आणि त्याचा फायदा आणि आकाश मांडवकर हे कॅप्टन कुल आहेत.
त्याचप्रमाणे
मध्ये महेंद्रसिंग धोनी बोलला तरी काय ठीक आहे, कधी कुणाचा वाद नाही, कसलं काय नाही.
व्हाईस कॅप्टन म्हणून आपल्या संघाचा
तर चांगल्या प्रकारे कॅप्टनशिप केलेली आहे, कॅ कॅप्टनगिरी पार पाडलेली आहे त्यांनी. म्हणजे जवळजवळ पाच वर्ष त्यांना संधी आता देण्यात आली आहे, म्हणजे पाचव्यांदा संधी भेटली, म्हणजे पाच वर्ष, पाचवा वर्ष असेल त्यांचा कॅप्टनशिपमध्ये.
त्याच्यावरती Arun
म्हणजे एवढ्या वर्षामध्ये आपल्याला कॅप्टनशिप कॅप्टन जे आपल्या टीमचे झालेले आहेत, अनेक जण झालेले आहेत, पण एक वर्षासाठीच संधी भेटायची आणि असा कॅप्टन आपल्याला भेटला नव्हता कधी. तर आपल्याला पाचव्यांदा संधी आकाश मांडवकर यांना दिलेली आहे. चांगल्या प्रकारे कामगिरी करतात ते, चांगले खेळतात आणि खेळाडूंना चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देतात, त्याच्यामुळे आपले खेळाडू पुढे जातात.
तर नक्की त्याला ठेवायचं आहे. तर राजेश
अभिनंदन आकाश मांडवकर यांचे. काळंबादेवी क्रिकेट संघ
स्वतःवरती विश्वास करा की मला कप्तान बनायचं आहे.
संघातून त्यांचे अभिनंदन करण्यात आले तर्फे.
बघा टीम दोन आता यायला द्यायला तर काय गौरव बोलला, आम्ही विचार करू, देऊ त्याला असं काय नाही.
हे आहे ना, बरोबर आहे ना? आकाश
राहायचं आहे उपकप्तान कप्तान तरी मग
मी तुम्हाला हे सांगतो, असं आहे की आपण जी पहिली टुर्नामेंट ऑर्गनाईज करू ती आपल्या मुलांसाठी म्हणजे क्रिकेट टीमसाठी आपण करायची आहे आणि त्याच्यासाठी आपण पूर्ण मेहनत घेऊ. अं, म्हणजे प- कशा प्रकारे आपल्याला बाहेरून मदत आणता येईल, आपल्या पूर्ण गावाला कसं इन्व्हॉल्व करता येईल, याच्यासाठी आपण प्रयत्नशील आपण सर्वांनीच राहू. त्याच्यासाठी तुमचं जे काय आमच्या लेवलला जे काय असेल ते आम्ही प्रयत्न करू. तुमचं पण त्याच्यात सहभाग असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण पूर्ण गावाला इन्व्हॉल्व करून ते आपण टुर्नामेंट आपल्या जसे मागच्या वेळेस जसे ऑर्गनाईज केली तसे आपण करूया. एक ते झालं. सेकंड एक आपण टुर्नामेंट ठेवायची आहे ती म्हणजे आपल्या गावाच्यासाठी, म्हणजे आपल्याला आपल्या गावामध्ये काळंबादेवी क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला काही ना काहीतरी गावासाठी करणं आहे, म्हणून ती दुसरी टुर्नामेंट आपण असे आयोजित करूया.
काय काय म्हणजे आपल्याला खेळ म्हणतो
गावासाठी आपण काही ना काहीतरी आपल्या का- आपल्या पूर्ण क्रिकेट टीमचं नाव द्यायचं आहे आपल्याला.
बस त्या टॉपवरती.
काळंबा देवीच नाव येणार.
हा,
क्रिकेट संघ कातळकोंड गावाचं नाव, हे मंडळाचं नाव येणार नाही.
आपण एक अशी वस्तू उभी करूया की
साठी पोरांनी आपण हे हे करायचं की ते आम्हाला बांधायचीच आहे देवी आणि बजेट.
हा.
अशा प्रकारे सर्व कार्यक्रम पार पडला आहे पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित आणि सर्व मुलं खेळतायत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे ओल मैदान पूर्णपणे जाम असतो, पूर्ण पूर्ण बघत भरलेला असतो पूर्ण. कुठे कुणाचा कोण बॉल पकडतं तेच समजत नाही. कधी कुणाला काय बॉल लागेल ते पण माहिती नाही पडत. एक दुसऱ्याचा बॉल पण पकडत असतात. खूप मेहनत पण करायला लागते तशी. चला, तर इथे केंगवळ गावचे खेळाडू खेळतायत, इथे प्रॅक्टिस करतायत.
आवर बहुत गावात वाली एक बार सतरा की बॅच.
किरण, आपल्या केंगवळ गावचे खेळाडू खेळतायत तिथे. इथे चला, पुन्हा एकदा आपण ट्रेन पकडायला चाललेलो आहे, कारण आम्ही दोन तारखेला स्टार्ट करणार आहेत क्रिकेटच्या सामने. आमची टुर्नामेंट असणार दोन तारखेला. त्याच्यानंतर तुम्हाला क्रिकेटचे सामने पाहायला भेटणार दोन तारखेला. हे सर्व मंडळी खेळते, मुलं सर्व. इथला व्हिडिओ इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. चला तर पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या स्वतःची.